हॅलो नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, तर ती आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, 17 तारीख ओलांडून गेले तरी देखील तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले नसेल तर अशा महिलांसाठी आता मेसेज यायला सुरुवात झाली आहे. तर या मेसेजमध्ये काय आहे संपूर्ण काही डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करायचा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचे आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी मॅसेजमध्ये लिहिलं आहे, लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट. सर्व माता भगिनींना सूचित करण्यात येते की DBT transfer सर्व्हरवर जास्त लोड असल्याने ज्यांचे 31 जुलैनंतर अर्ज मंजूर झाले आहे.
यामध्येच पुढे लिहिलं आहे, अशा सर्वांना येत्या 1 सप्टेंबरपर्यंत रुपये 4,500 रुपये आपल्या खात्यावरती DBT मार्फत ट्रान्सफर केले जाईल आणि ज्यांना पहिले 2 हप्ते मिळाले नाही अशांनासुद्धा आता पुढील हप्ते वितरित केला जाणार आहे. आचारसंहितेमुळे आमचे सरकार कठोर पावले उचलत आहे, याची सर्व नोंद आपल्या महिला भगिनींनी घ्यावी. तर पाहू शकता अशा काही प्रकारे आपल्या महिला भगिनींच्या खात्यावरती अशा काही मेसेज येत आहेत. त्यामुळे आता तुम्हाला जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही. जर तुम्हाला पहिला हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला पुढील हप्ता सप्टेंबरमध्ये मिळणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांनी ज्यांनी वेबसाईटवरती फॉर्म भरला आहे अशांनासुद्धा आता 1 ते 3 हप्ते मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला अजिबात चिंता करायची गरज नाही. लवकर तुम्हाला सर्व हप्ते वितरित केले जाणार आहे. 1 सप्टेंबरनंतर सर्वांना हप्ते मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर अजूनपर्यंत हप्ता जर आला नसेल किंवा तुमचं बँक खाते आधार कार्डशी ॲक्टिव्ह असेल किंवा अजूनसुद्धा जर तुम्हाला पैसे आले नसेल तर तुम्हालासुद्धा याची नोंद घ्यायची आहे. तुम्हाला पैसे मिळणार आहे, तर तुम्हाला कोणतेही टेन्शन घ्यायचे नाही. मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. भेटूयात मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.